उरण येथील यशस्वी हत्या प्रकरणामध्ये मुख्य आरोपी दाऊद शेखला आज कोर्टात हजर करण्यात आलं. कोर्टाने त्याला सात दिवसांची पोलीस कोठडी सुनावलेली आहे. दाऊद शेखला मंगळवारी कर्नाटकाच्या गुलबर्गा येथून अटक करण्यात आली होती. नवी मुंबई पोलिसांनी आरोपीच्या ताब्याची मागणी केली होती. पोलीस आता दाऊदची चौकशी करणार आहेत. पोलिसांनी कोर्टात दिलेल्या माहितीनुसार आरोपी दाऊदने आपला गुन्हा कबूल केलाय. दाऊदनेच यशस्वी शिंदेची हत्या केली आहे. दाऊदने हत्या का केली, त्याचे आणि यशस्वी शिंदेचे काय संबंध होते, याबाबत पोलीस आता या पोलीस कोठडी कालावधीत चौकशी करणार आहे. यशस्वी शिंदे ही बावीस वर्षीय तरुणी हिची उरणमध्ये हत्या झाली होती. यशस्वीची हत्या लव जिहादचा प्रकार असल्याचा कुटुंबियांचा आरोप आहे. दाऊद शेख नावाच्या व्यक्तीनं ही हत्या केल्याचा आरोप तिच्या वडिलांनी केलाय. घटनेच्या दिवशी यशस्वी सकाळी अकरा वाजता मैत्रिणीकडे गेली होती. त्यानंतर ती बेपत्ता झाली. थेट तिचा मृतदेह उरण रेल्वे स्टेशनजवळ सापडला. पोलीस तपासात नेमकं काय सत्य बाहेर येतंय हे पाहणं तितकंच महत्त्वाचं असणार आहे.
अरे त्या जिहादीला शिक्षा झालीच पाहिजे, औरंग केलाच पाहिजे, आरोपीला शिक्षा आमच्या हातात द्यायलाच पाहिजे.
झाली पाहिजे, झालीच पाहिजे.